आज आपल्याकडं एक M B B S M D मुलीचे वडील आलेले आहे. ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती देतील आणि त्यांची काय अपेक्षा आहे तेही आपल्याला सांगतील. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा आणि पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर या नावानं आपलं जे वधूवर या या नावानं जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला फक्त डॉक्टर, इंजिनियर मुलामुलींचीच माहिती या माध्यमातून मिळेल. तर चला आपण आता प्रत्यक्ष त्यांची मुलाखत घेऊ. सांगा साहेब, तुमच्या मुलीचं शिक्षण काय आहे? थोडीशी इकडे का माऊली थोडीशी.
M B B S M S gynaecologist आहे.
हां हां हां, एम एस झालेले आहे.
एम एस. हां, एम एस गायनॅक.
बरं बरं. आणि एम एस कुठं केलं तिनं?
M S G M C Akola.
Akola. आता सध्या काय करते मग ती?
सध्या एका कॉर्पोरेट हॉस्पिटलला गायनेकोलॉजिस्ट म्हणून, कन्सल्टंट म्हणून काम करत आहे.
हां हां संभाजीनगरला.
संभाजीनगरला. हो.
बरं बरं. आणि मुलाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुमची?
अं, मुलाच्या बाबतीमध्ये पी जी असावं, पोस्ट ग्रॅज्युएशन.
Post graduation. बरं. का कुठल्याही भागातला चालतो? सांगली, सातारा, कोल्हापूर, नागपूर?
हो, चालेल चालेल.
काही अशी मर्यादा नाही ना?
नाही नाही.
नाहीतर काहीला कसं आपल्या छ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलंच पाहिजे, इथंच पाहिजे, तसं काही नाही.
हं. हां, नाही चालेल. नाही.
बरं बरं. जन्मतारीख काय मुलीची?
Ninety two.
Ninety टूचं जन्म आहे. मुलं मुली किती आहे तुम्हाला?
मुलगा आणि मुलगी. मुलगा डॉक्टर आहे, मुलगा पण एम डी.
हां हां हां.
तो मुंबईला असतो हॉस्पिटलला आहे.
मुलाचं लग्न झालेलं आहे?
हो, झालेला आहे.
सुनबाई?
ती पण गायनेकोलॉजिस्ट आहे.
ती पण आहे. बरं बरं. आणि तुम्ही काय करत म्हणजे सर्व्हिस? रिट रिटायर आहे.
मी रिटायर्ड आहे. येस.
बरं बरं. तुम्ही कुठं सर्व्हिसला?
मी फार्मसीच्या ह्याच्यामध्ये होतो, फार्मामध्ये.
बरं बरं.
फार्मा.
इथं कुठं राहायला छत्रपती?
इथं उल्कानगरीमध्ये राहतो.
स्वतःचं घरदार आहे.
हो.
बरं बरं. हे साहेब आपल्याकडे आलेले आहे. त्यांची मुलगी M B B S M S M such ना?
M S gynaec, M S gynaec, हां, M S O B G Y.
M S हां O B G G Y.
M S O B G Y. G Y. हां.
बरं बरं. का माझं काय फार असं शिक्षण नसल्यामुळं मलाही
एम नाही नाही, एम डी अगोदर डिग्री होती ती, आता एम एस.
हां हां, बालरोगतज्ञ नाही, स्त्रीरोगतज्ञ स्त्रीरोगतज्ञ आहे.
स्त्रीरोग तर स्त्रीरोग स्त्रीरोग तज्ञ. हं, हं,
आणि मुलगी हुशार आहे, दिसायला सुंदर आहे, ॲक्टिव्ह आहे आणि फॅमिली स सर्व सुशिक्षित आहे. भाऊ डॉक्टर आहे, भाऊजाई पण डॉक्टर आहे.
हं. पूर्ण शिक्षण गाय पूर्ण शिक्षण गव्हर्नमेंट कॉलेजलाच झालं.
स सर्व शिक्षण तिचं गव्हर्मेंट कॉलेजला झालेलं आहे.
हं.
अशी समजदार, मनमिळाऊ, सुंदर मुलगी ज्यांना M B B S M D मुलगी पाहिजे त्यांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र यांच्याशी संपर्क करावा आणि अधिक माहितीसाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र छत्रपती संभाजीनगरला आमचे ऑफिस आहे.
संपर्क.
प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेट द्यावी.